वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. जळगाव येथे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे डिजिटल मीडिया प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांना जीवे मारण्याच्या धमकीविरोधात निवेदन आणि तात्काळ कारवाईची मागणी. जळगाव पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांना निवेदन देण्यात आलं. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ जळगाव जिल्ह्याच्या वतीने आम्ही खालील गंभीर प्रकरणाबाबत आपले लक्ष वेधू इच्छितो. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे डिजिटल मीडिया प्रदेशाध्यक्ष श्री सिद्धार्थ भोकरे यांनी दैनिक जनप्रवास या वृत्तपत्रातून एका लेखात बॉलिवूडमधील खान बंधू अभिनेत्यांनी भारताबद्दल देशप्रेम व्यक्त करावे असे मत व्यक्त केले होते. या लेखात त्यांनी कोणत्याही प्रकारे आक्षेपार्ह किंवा आक्षेप घेण्यासारखे विधान केले नव्हते. तरीही काही अज्ञात व्यक्तींनी निनावी पत्राद्वारे त्यांना 8 दिवसात माफी माग, अन्यथा गोळीबार करून उडवून देऊ अशी गंभीर धमकी दिली आहे. ही धमकी प्रकरण अत्यंत गंभीर असून पत्रकाराच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आणि सुरक्षिततेवर थेट हल्ला आहे. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ जळगाव जिल्ह्याच्या वतीने या धमकीचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करीत असून या मागण्या माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठवाव्यात अशी विनंती. श्री सिद्धार्थ भोकरे यांना तात्काळ पोलीस संरक्षण प्रदान करण्यात यावे. या धमकी प्रकरणातील गुन्हेगारांचा तपास करून त्यांना तातडीने अटक करण्यात यावी. पत्रकारांच्या सुरक्षिततेसाठी ठोस पावले उचलण्यात यावीत, जेणेकरून भविष्यात अशा घटना टाळता येतील. या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन तात्काळ कार्यवाही करावी अशी नम्र विनंती. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी भाग्यश्री पाटील, जळगाव.
तर त्याचा राग येऊन त्यांच्या गाडीवर पण हल्ला झाला. अशा प्रकारच्या घटना लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर होत आहेत. त्याच्यामुळे पत्रकारांमध्ये असुरक्षेची भावना निर्माण झालेली आहे. तर आम्ही त्यांना समजावून सांगून दिलं की महाराष्ट्रामध्ये दादा कोणी आहे तर तो पोलीस दादा आहे. त्यामुळे पत्रकार हे अशा धमक्यांना भीक घालणारे नाहीत. त्यामुळे आपण आमच्या जे आपल्या हद्दीतील जरी विषय नसलं तरी आमच्या सामूहिक गृहमंत्री साहेब.
आपला भावना वरती पाठवते. ये मॅडम.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.